हरे कृष्ण. लग्न करण्यासाठी एका लिंबूचा खेळ ही स्टोरी सांगत आहे. म्हणजे आपल्या मराठीमध्ये म्हणतात ना, करणी वगैरे करायचं, एक लिंबू तुमचं काम करतो, एक लिंबू असं उतरून टाका किंवा कोणाच्या नावाने लिंबू बनवा, तर ती गोष्ट आहे ही. तर माझं लग्न जमण्यासाठी जो मुलगा आला तो मला खूप आवडत होता आणि मला त्याच्याशीच लग्न करायचं होतं. तर ही गोष्ट मी माझ्या मैत्रिणीला सांगितली. तर माझी मैत्रीण म्हणाली की चल, माझे गुरु आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. तर तिने मला त्यांच्या गुरुकडे घेऊन गेले. ते होते महादेवाचे भक्त. तर महादेवाचे भक्त असल्यामुळं म्हणलं ठीक आहे. मग त्यांच्याशी बोलताना त्यांनी मला सांगितलं की हो, म्हणजे मला मला त्याच्याशीच लग्न करायचं आहे. तर मला ते गुरु म्हणाले की मी तुला एक लिंबू करून देतो, पण विचार कर, म्हणजे तुला ते आवडेल का? तर म्हणले की बाबा, तिथं मी असे बरेच जण आले होते, ते लिंबूवर सगळे त्यांचे काय काय प्रक्रिया करत होते. म्हटलं बापरे बाबा, मला तुम्ही लिंबूवरचं करून तर द्याल खरं. आणि मी त्यांना सांगितलं की बाबा, तुम्ही मला काम करून द्याल खरं, पण त्या लिंबूचा असर उतरला आणि ज्या मुलाशी मी लग्न केलं आहे त्या लिंबूचा असर उतरला आणि त्याने मला जर खूप मारलं तर मग मी काय करू? आणि इथंच सर्वात महत्त्वाचं मला एक गोष्ट आठवली.
घ्यावे जाणून सत्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर.
आणि एक गोष्ट कळली की बापरे, जे नशिबात आहे प्रत्येक कर्माचं फळ मिळणार. तुम्ही जर कुणाला मिळवण्यासाठी किंवा कुणाला लिंबू आपलंसं करण्यासाठी किंवा कुणाला त्रास देण्यासाठी सुद्धा तुम्ही लिंबूचा प्रयोग केलात तर नक्की तुम्हाला त्याचे उलट परिणाम तुम्हाला भोगावेच लागणार. आणि त्याच्यानंतर मी ठरवलं की मी असा काहीही उपयोग करणार नाही. आणि मग मी ठरवलं की जाऊ दे, जसं होईल तसं नशिबामध्ये होईल ते होईल, जे आपल्या नशिबामध्ये आहे त्याच गोष्टी घडतात. आणि त्याच्यानंतर मग मला एक स्थळ आलं, जे होतं आमच्या म्हणजे मुंबईतच ते स्थळ होतं. आणि त्यावेळेस माझं एक क्रेज पण होतं की नाही, मला त्या अजूनही तो पहिल्याचं जे स्थळ होतं ते पोलिसाचं स्थळ होतं, तर मला ते स्थळ सोडायचं नव्हतं काही केलं तरी. मग मी त्याच्यासाठी <laughs> पूजा अर्चना प्रार्थना सर्व करत राहिले. आणि या सर्व गोष्टीला मी एक वर्ष झाले. एक वर्ष झाल्याच्यानंतर मला हे आनंद दुसरं स्थळ आलं. दुसरं स्थळ आल्याच्यानंतर तर त्याने मला विचारलं की काय तुझी इच्छा, म्हणजे तुला माझ्याशी लग्न करायची इच्छा आहे की नाही आहे? तर मी म्हणाले की मी जरा मला त्या मी त्याच्याकडूनही एक आठवडा मागितला, त्याच्याकडूनही मी एक आठवडा मागितला आणि मी सांगितलं की मी तुम्हाला एक आठवड्यानंतर सांगते ना. एक आठवड्याच्या नंतर माझ्या हे लक्षात आलं की आता आपण आहे ते स्थळ आहे त्याला आपण होकार द्यावा.
असं म्हणून मी त्याला होकार दिला. आणि माझ्या कुंडलीमध्ये असं होतं की मला एका पंडिताने सांगितलं होतं की माझ्या आयुष्यामध्ये 2 लग्न आहेत आणि त्यावेळेस मला ते खोटं वाटत होतं. पण तुम्हाला सांगते, मी सुरुवातीपासून Krishna bhakti करत होती. त्याच्यामुळं मी आता सर्वस्व ठरवलं की कृष्णा, मला काही ठरवता येत नाही, मला काही निर्णय घेता येत नाही, आता माझ्या आयुष्याचा प्रश्न हा तुझ्या हातामध्ये आहे. त्याच्यामुळं परमेश्वरा, आता जे करायचे ते तुला कर, तुझ्या इच्छावर मी आहे. त्याच्यानंतर मग जे मला स्थळ आलं, जे आमच्या नातेवाईकामधून होतं आणि त्याच्याबरोबर माझं लग्न ठरलं. दिवसावर दिवस गेले, सगळ्या गोष्टी घडल्या वगैरे, त्याच्यामध्ये बरेच प्रॉब्लेम्स आले. पण एकच माझं नामस्मरण होतं, कृष्णा कृष्णा कृष्णा, कृष्णा माझ्यासाठी काहीतरी चांगलं करेल. आणि तुम्हाला सांगते, ह्या मुलाबरोबर माझं लग्न झालं जून महिन्यामध्ये. जून महिन्यामध्ये माझं लग्न झाल्याच्यानंतर 10-12 दिवस गेले. 10-12 दिवस गेल्याच्यानंतर टीव्हीला एक न्यूज आली की ज्या पोलिसाच्या मुलाबरोबर मला लग्न करायचं होतं, तो ज्या गावी राहायचा, म्हणजे ते वाडी गाव होतं. तुम्हाला ही घटना लक्षात असेल, 2014 साली वाडी गाव जे पूर्ण डोंगराच्या खाली दबून पूर्ण गाव हे डोंगराच्या खाली दबलं होतं. आणि ती न्यूज मी बघितली आणि मी शॉक झाले, अक्षरशः मी शॉक झाले. तुम्हाला सांगते की असं कसं काय झालं. आणि मी एवढा हट्ट म्हणजे देव परमेश्वर जे आपल्याबरोबर करतो ते तो निर्णय योग्यच असतो. म्हणजे कधी म्हणतो की जी लग्न मोडतात त्याच्यामध्ये देवाची इच्छा नसते का? नाही, हा तुमचा हट्ट असतो. एक परमेश्वरवर स्वतःचं जीवन सोडा आणि तुम्ही बघा काय आयुष्यामध्ये चमत्कार होतात. आणि मग मला त्या सगळ्या गोष्टी आठवायला लागल्या. जो पंडित होता त्या पंडितनी मला सांगितलं होतं की तुझ्या आयुष्यामध्ये 2 लग्न योग आहेत आणि हे सर्व दुःखातून मी बाहेर निघाले ते फक्त भगवद्गीताच्या वाचनामुळे. माझी आजही अशी कंडिशन नव्हती की मी म्हणजे सत्यनारायणची पूजा आजही माझ्या आयुष्यामध्ये घडले नाही, की कारण मी एक बौद्ध समाजाची मुलगी आहे. पण मी निरंतर निरंतर भगवद्गीता मी वाचते, मला खूप आवड आहे. भगवद्गीता वाचल्यामुळेच आज मी आयुष्यामध्ये यशस्वी जीवन जगते. आणि तुम्हाला सांगते, ती घटना मला आठवली की माझ्या आयुष्यामध्ये 2 लग्न होते. आणि हो, जर म्हणजे परमेश्वरा परमपिता परमेश्वराकडे अशा गोष्टी घडतात की कधी कधी परमेश्वर आपल्याला त्या गोष्टी देत नाहीत आणि आपण त्या गोष्टीसाठी खूप नाराज होतो की देवा तू माझी ही इच्छा पूर्ण का केली नाहीस. आणि हो, हे बरोबर आहे की ज्यावेळेस आपल्या जे नशिबामध्ये नसतं ते देव परमेश्वर आपल्याला देत नाही. आणि कधी जर दिलं दिलं आणि आपण त्याच्यासाठी जर रडत राहतो तर आपल्याला देवाला कधी कधी बोलावं लागतं की देवा, तू हे असं माझ्याशी का केलंस? त्याच्यामुळं परमेश्वराच्या इच्छेवर, परमेश्वराच्या विश्वासावर विश्वास ठेवा. तो परमपिता परमेश्वर आहे. ही बघा, हे जे लक्ष्मीनारायणचे फोटो आहेत ना, मी आज बौद्ध समाजाची मुलगी आहे, पण ह्या मंदिराची सेवा मला मिळाली आहे. हो, ही किती मोठी गोष्ट आहे. म्हणजे ही तर माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. म्हणजे जयभीमवाल्यांना कुणाला डायरेक्ट मंदिरामध्ये एंट्री नसतेच, पण मी एक जयभीमवाल्याची मुलगी आहे. हे जैन लोकांचं मंदिर आहे आणि त्या लोकांनी ह्या मंदिराची सेवा मला दिली. ह्या मंदिर त्या लोकांनी मला सेवा दिली म्हणजे माझ्या कृष्णाची काहीतरी, म्हणजे लक्ष्मी नारायण. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगते, ज्यावेळेस माझं लग्न जमलं तर त्यावेळेस मी माझ्या मिस्टरांना विचारलं होतं की ह्या ठिकाणी कुठलं लक्ष्मीनारायण देव जोडीच्या देवाचं मंदिर आहे का? आणि त्यांनी सांगितलं की हो, ह्या ठिकाणी जोडीचं मंदिर आहे. आणि ते मंदिर कोणतं आहे तर हे हरे कृष्ण लक्ष्मीनारायणचं मंदिर. माझ्या लग्नाला आज 10 वर्ष झालेत, पण मलाही माहिती नव्हतं की ह्या मंदिराची सेवा मला मिळेल आणि ह्या मंदिराची सेवा मला मिळाली आहे. आणि मी ह्या मंदिराच्या सेवेच्यासाठी मला पैसा उभा करण्यासाठी मी यूट्यूबचा चॅनल सुरू केलेला आहे. तर माझ्या चॅनेलला जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. माझी स्टोरी आवडली तर प्रत्येक त्या मुलीला पाठवा ज्यांना <laughs> लग्नासाठी खूप मनामध्ये विचलित विचलित गोष्टी आहेत की अरे माझं लग्न कुठे होईल, लग्न कसं होईल, काय होईल. एक Bhagavad Gita हातात घ्या आणि परमेश्वराला शरण जावा. तो परमपिता परमेश्वर नक्की तुमच्या आयुष्यामध्ये सुखाचे दिवस आणेल. हरे कृष्णा. पाणी लागे.